श्री स्वामी समर्थ. नमस्कार. PRASHANDE या यूट्यूब चॅनलवर मी आज तुमचं सगळ्यांचं परत स्वागत करतो. आज मी तुमच्यासमोर एक अशी गोष्ट ठेवतो आहे, म्हणजे मी <clears throat> माझ्या घरामध्येच घडलेली, म्हणजे माझ्या मामांबद्दलची गोष्ट आहे, ती मी तुम्हाला सांगतो. श्रद्धा आणि विश्वास म्हणजे त्याच्याशिवाय काय साध्य होत नाही. म्हणजे जर श्रद्धा नसेल तर आणि विश्वास जर नसेल आपल्याला आपल्या आराध्यावर, तर कोणतीच गोष्ट आपल्याला म्हणजे ती साध्य होत नाही, होत नाही ती गोष्ट. श्रद्धा ही असायलाच हवी. किंवा आता काही लोक, काही जणांना साईबाबां साईबाबा आहेत, मी साईबाबांचा भक्त आहे पण मी दुसरीकडे जाणार नाही, म्हणजे नाही गजानन महाराज किंवा अक्कलकोट स्वामी नाही, मी साईबाबा, हा एकनिष्ठ असावं, परंतु अविश्वास नसावा. म्हणजे मी जर अक्कलकोट स्वामींना माझे आराध्य दैवत आहेत, जर मी त्यांना ते मानत असू तर साईबाबांना मी मानणार नाही असं नाही. असं केल्याने काय होतं, मग ती म्हणजे तुम्ही कुठेतरी तुमची श्रद्धा डगमगलेली आहे. म्हणजे एक गुरु हे तत्व आहे, म्हणजे ते शरीररूपाने जरी असले तरी सगळे गुरु म्हणजे सगळे जे आहेत स्वामी स्वामी समर्थ, गजानन महाराज, नंतर साईबाबा, हे सगळे शंकर महाराज, हे सगळे तत्व एकच आहे, गुरुतत्व आहे. त्याच्यामुळे कुठेही गेलं तर मी आता मी स्वामींना स्वामी माझे आराध्य आहेत, मी स्वामीं मी जेव्हा शंकर महाराजांच्या इथे जातो, मठात गेलो, मला समोर शंकर महाराज, मी त्यांना पाया पडतो, मला ते स्वामी दिसतात, म्हणजे स्वामींसारखे, म्हणजे हे तत्व आहे, तिथे विश्वास असायला हवा. तसंच माझ्या मामांच्या बाबतीत झालं होतं. माझे मामा हे दत्तभक्त होते आणि दत्तभक्त असल्यामुळे ते कुठेच जात नव्हते. तर त्यांचं डोंबिवली पूर्वेला हे होतं, खानावळ होती आणि बाजूलाच एक मठ होतं, स्वामींचा मठ होता, पण ते कधीच मठात जात नव्हते. नाही नाही, दत्तगुरू माझे दत्तगुरू आहेत, ते मठात वगैरे काय जायचं असं त्यांचा हे होता, म्हणजे नाही जायचं मठामध्ये. पण त्यांचा मुलगा जो होता म्हणजे माझा मामे भाऊ, तो नेहमी मठात जायचा. आणि तिथे जे मठाधिपती होते ही खूप मोठी हस्ती होती, म्हणजे खूप मोठे अधिकारी व्यक्ती होते, पण कधी कोणाला ते कळलेच नाही. म्हणजे फार कमी लोकांना, म्हणजे त्यांच्या जे जवळ गेले ते फार कमी लोक होते, कारण सरळ साधे अगदी पॅन्ट शर्ट, आउट शर्ट वगैरे असे साधे सिंपल असायचे. त्याच्यामुळे पटकन आता लोकांना कसं सा साधूचा ड्रेस घातला, दाढी बिडी वाढवली का म्हणून अरे हा अरे बापरे, मग लोक त्यांच्या पाया वगैरे पडतात, असं काही नाही. अगदी सिंपल साधे, एकदम गुळगुळीत दाढी वगैरे केलेले, सिंपल अगदी साधे, त्याच्यामुळे लोकांना ते कळत नाही. परंतु आणि मी जेव्हा त्यांच्याकडे जायचो, म्हणजे मी जेव्हा डोंबिवलीला जायचो, मी सुद्धा त्यावेळेला म्हणजे मी मानत नव्हतो व्यक्तिपूजा मूर्तीपूजा ही मी करत नव्हतो, मानतच नव्हतो, माझा पण विश्वास नव्हता या गोष्टींवर. खूप पूर्वीची गोष्ट आहे ही. आणि मी सुद्धा त्यांना ओळखलं नव्हतं तेव्हा. त्यावेळेला काय आपली काय तेवढी हे नसतेच म्हणा, म्हणजे ओळखण्याची तेवढी आपली ऐपत आहे, म्हणजे ब आपली तेवढी बुद्धीही नसते असं. हां, तर मग त्यांचा मुलगा तो म्हणजे माझा मामे भाऊ तो नेहमी जायचा. आणि जे म मठाधिपती होते त्यांचं नाव मी तुम्हाला सांगतो, भालचंद्र दत्तात्रय लिमये. खूप मोठी असते, म्हणजे ते कसे त्यां त्यांची गुरुपरंपरा मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, म्हणजे तुम्हाला त्यांचा अंदाज येईल. त्यांची गुरुपरंपरा म्हणजे अक्कलकोट स्वामी, अक्कलकोट स्वामींचे शिष्य भिडकर महाराज, ज्यांचा पुण्याला मठ आहे, भिडकर महाराज. भिडकर महाराजांचे शिष्य रावसाहेब सहस्त्रबुद्धे, त्यांचासुद्धा पुण्याला मठ आहे. आणि रावसाहेब सहस्त्रबुद्धे यांचे शिष्य हे लिमये. तर म्हणजे अण्णा, त्यांना आम्ही अण्णा म्हणतो. का कालांतराने ते सुद्धा ते म्हणजे ते सुद्धा माझे सद्गुरू झाले. फार त्याच्यानंतर खूप वर्षानंतर मी त्यांना, ती एक वेगळी गोष्ट आहे, म्हणजे मी कसा त्यांच्याकडे गेलो, कसं झालो, ही मी हा एक व्हिडिओ मी तुम्हाला नंतर बनवेन, सांगेन मी त्यांच्याजवळ कसा गेलो. आणि आणि ठीक आहे, इथपर्यंत आल्यानंतर माझे मामा कधीच म्हणजे नाही नाही मला नाही जायचं आहे असं. आणि एकदा काय झालं की माझी आजी होती जी गावी होती, ती म्हणजे तिचं वय जवळजवळ नव्वदी पार केली होती, नव्वदीच्या वरती होती. तिकडे तिला बघणारं कोण नव्हतं, आजारी असायची, तशी व्यवस्थित होती, परंतु नव्वदी पार केलेली, त्याच्यामुळे तिला घरी आणलं, म्हणजे डोंबिवलीला आणलं आणि ती डोंबिवलीला असायची. आणि काही दिवस गेल्यानंतर आजारपणामुळे म्हणा किंवा वृद्धापकाळामुळे, वयामुळे वगैरे अशी ती एक ती एक दिवस एक्सपायर्ड झाली, वारली ती. आणि ऑगस्ट महिना होता, ती जेव्हा वारली तेव्हा ऑगस्ट महिना होता, पावसाळ्याचे दिवस होते. आणि आता सगळे क्रिया सगळं झालं वगैरे, आणि अस्थी घेऊन माझे मामा, मामे भाऊ, माझे एक मावस भाऊ आणि काही मंडळी, म्हणजे अशी थोडी एक सात आठ लोकं आजीची हस्ती घेऊन अस्थी घेऊन ते विसर्जित करण्यासाठी गिरगावात आले, गिरगाव चौपाटीला आले. तर गिरगाव चौपाटीला म्हणजे प्रत्यक्षात चौपाटीला आले नाही, चौपाटीच्या पुढे म्हणजे थोडंसं मरीन ड्राईव्हच्या थोडंसं पुढे चालत गेलं का तिथे अशी एक असा कठाडा आहे आणि तिथे असं खाली उतरायला अशा पायऱ्या होत्या, आता नाही आहेत त्या, पूर्वी होत्या. आणि तिथे त्या पायऱ्यांवर उतरून मग काही लोकं निर्माल्य टाकायची किंवा अस्थि विसर्जित करायची, तिकडनं करायचे. तो ऑगस्टचा महिना होता आणि भरपूर म्हणजे त्यावेळेला त्या दिवशी भरती होती, जबरदस्त भरती आली होती, लाटा उसळत होत्या. आणि माझे मामा खाली गेले, उतरले, मुलं उभी होती वरती, मामा दोन पायऱ्या उतरून खाली गेले आणि ते त्यांनी अस्थि विसर्जित केल्या आणि अस्थि विसर्जित केल्या आणि इतक्यात त्यांना जाणवलं की त्यांचा तोल गेला. त्यांचा तोल गेला म्हणजे ते समुद्रात अक्षरशः पडले. आणि जर ते गेले असते, पडले असते तर ते वाहूनच गेले असते, कारण तिथे पकडायला वगैरे काही चान्सच नाही आहे. एकदा पडला का संपला, गेला तो असं. आणि अक्षरशः त्यांनी नंतर ते सांगितलं, अक्षरशः ते खाली पडले, म्हणजे असे उपडी असे उपडी पडले आणि इतक्यात त्यांना जाणवलं की त्यांना कोणीतरी असं वर उचललं, वर उचलून ठेवलं, अक्षरशः उचलून ठेवलं, साईडला बाजूला ठेवलं. आणि तेव्हा एकदम अचंबित झाले, म्हणजे ते अवाक झाले की हे काय झालं. म्हणजे त्यांना कळलं, त्यांना जाणवलं की मी पडलो आहे आणि आता मी गेलो आहे, पण मला कोणीतरी वाचवलं आहे, एवढी त्यांना जाणीव झाली. वरती आले, घरी आले आणि त्यांनी नंतर आपल्या मुलाला वगैरे सांगितलं की माझ्या बाबतीत असं असं झालं, मी अक्षरशः पडलो होतो, मी गेलेलो समुद्रात बुडालेलो मी, परंतु मला वरती काढलं, म्हणजे पडू दिलं नाही, मला कोणीतरी उचलून वर घेतलं आणि ते कोणी नसून ते श्री स्वामी समर्थच होते. हे आता कसं असतं, कधी कधी स्वामी ही आपली, म्हणजे कोणी स्वामी म्हणा, साईबाबा हे आपली माय आहे, ही आई आहे आपली. आता तुम्ही आई नेहमी दयाळूच असते, तुम्ही कितीही काही जरी झालं तरी आई, तुम्ही कितीही वाईट जरी असलात किंवा काही तरी आईचं प्रेम हे तुमच्यावर असतं, त्याच्यामुळे आई तुम्हाला, तुमचं आई कधीच वाईट करत नाही. आता हे दत्तगुरूंना मानत होते, स्वामींना मानत नव्हते, नाही मला मठात जायचंच नाही, काय ते स्वामी वगैरे असं म्हणायचे. परंतु स्वामींनी त्यांना वाचवलं आणि त्यांना ती जाणीव करून दिली, बघ मी आणि दत्तगुरू वेगळे नाही आहोत, एकच आहोत, ही जाणीव त्यांना झाली. आणि त्याच्यानंतर मग मात्र ते रोज स्वामींच्या मठात जाऊ लागले, ते अण्णांच्या पाया पडू लागले, अण्णांना त्यांनी सद्गुरू म्हणजे त्यांनी अण्णांना स्वीकारलं. अण्णा कधी कधी खानावळीत जेवायला सुद्धा यायचे, म्हणजे शाकाहारी जेवण असायचं, अगदी सात्विक जेवण, तिथे अण्णा जेवायला यायचे, कुठेच जात नव्हते अण्णा. असे म्हणजे असे कुठेही जाऊन ते जेवणारे म्हणजे जेवणारी व्यक्ती नव्हती, ठराविक ठिकाणीच पाणी प्यायचं, ठराविक ठिकाणीच जेवायचं वगैरे, अशी ती फार म्हणजे जबरदस्त व्यक्ती होती. आणि परंतु ते जेवायला वगैरे आले का, हां ठीक आहे आले जेवायला, अण्णा आले बसले वगैरे, ते वाढायचे जेवायला वगैरे, अण्णा अण्णा निघून जायचे, असं होतं. पण त्याच्यानंतर जो आदर निर्माण झाला अण्णांबद्दल तो इतका झाला की ते समोर दिसल्याबरोबर लगेच पाया पडायचे, म्हणजे कुठेही रस्त्यात दिसले तरी पाया पडायचे. आणि मग त्यांनी ते अण्णांना स्वीकारलं, स्वामींना स्वीकारलं, रोज मठात जायला लागले. अण्णा तिकडे डोंबिवलीला नऊ वाजता, रात्री नऊ वाजता शेजार शेजारती होते, त्या शेजारतीला ते जायला लागले, रोज शेजारती करायला लागले, त्या भजन मंडळीमध्ये ते सामील झाले. आणि अशा रीतीने स्वामींना जरी त्यांनी धुडकारलेलं, म्हणजे नाही स्वामी नाही आहेत, तरी स्वामींनी त्यांना जवळ केलं, स्वामींनी त्यांना प्रचिती दिली, बघ मी आणि दत्तगुरू म्हण किंवा कोणी, हे गुरु एक तत्व आहे. आणि त्याची प्रचिती दिल्यानंतर त्यांनी मात्र स्वामींना स्वीकारलं. म्हणजे हे अक्षरशः बुडालेले, पाण्यात पडलेले, त्यांना स्वामींनी अक्षरशः बाजूला काढून ठेवलं, म्हणजे वर वाचवलं त्यांना आणि दाखवून दिलं की बघ मी आहे तुझ्याबरोबर, म्हणजे मी दुसरा कोणी नसून मीच दत्तगुरू, मीच स्वामी समर्थ. हा एक अनुभव म्हणजे हा त्यांनी नंतर सांगितलेला. असं मला असं वाटलं की हा तुमच्यासमोर ठेवा म्हणून मी हा तुमच्यासमोर हा अनुभव ठेवला. अजून एक छोटीशी गोष्ट आहे, ती एक तुम्हाला सांगतो. अजून एक अशीच आहे, ह्याच पद्धतीतली आहे. माझी मिसेस आहे, तीच माझ्या मिसेसच्या मिसेसची मैत्रीण, माझ्या बायकोची मैत्रीण, तिचं लग्न झाल्यानंतर तिचे जे मिस्टर होते तिचे जे मिस्टर होते ना ते सुद्धा म्हणजे निसिंह स्वामी भक्त, अगदी स्वामी भक्त होते. आता ते नोकरीला जायचे, नोकरीला जायचं मग कधी ट्रेनने कधी बसने जायचं. तर एकदा काय झालं, बस स्टॉपवर ते उभे होते. बस स्टॉपवर म्हणजे बस स्टॉपवर नव्हते उभे, थोडे मागे उभे होते. इतक्यात बस आली. बस आल्यानं त्यांना ती उशीर झाला होता म्हणून त्यांना ती बस पकडायची होती, म्हणून ते धावत धावत गेले. धावत धावत इतक्यात पण बस सुटली होती, बस पुढे गेली होती, तरी धावत धावत गेले आणि त्यांनी ती बस पकडली. परंतु ती बस पकडताना बसचा तो दांडा त्यांच्या हातात आला आणि ते एक पाय त्यांचा वर होता आणि त्यांनी दांडा पकडला आणि हातात हात सुटला आणि ते असे उताणे पड अक्षरशः पडले, अक्षरशः पडले पण आणि पडले आणि त्यांना जाणवलं की त्यांनासुद्धा कोणीतरी असं वर अलगद उचलून बसमध्ये ठेवलं. आणि त्यांनी नंतर ही सांगितलं गोष्ट की मी अक्षरशः दोन्ही हात माझे सुटले होते, मी पडलो होतो आणि पडलो होतो म्हणजे जर पडलो असतो तर मी गेलोच असतो, एकतर टायरच्या खाली आलो असतो किंवा माझा कपाळ मोक्ष झाला असतं, डोकं फुटलं असतं आणि मी गेलोच असतो. आणि अशाने ते त्यांनी सांगितलं की हे मला जे वाचवणारे होते हे स्वामी समर्थच होते, मग स्वामींनी मला वाचवलं. ही एक छोटीशी म्हणजे त्यांनी सांगितलेला हा अनुभव तुमच्यासमोर मी ठेवला. हे जर तुम्हाला ह्या दोन गोष्टी तुम्हाला तुमच्यासमोर मी मांडल्या आवडल्या असतील तर सबस्क्राईब नक्कीच करा, लाईक करा आणि फॉरवर्ड करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.